मोरगाव केसरी मैदानाचा सेमी क्रमांक सहा सुटला. या सेमीमध्ये पैलवान अजित भैया पवार यांचा सर्जा विरुद्ध घोटकरांचा सर्जा आणि चिक्या ही लढत बघायला मिळणार ही मी अपडेट दिली होती. परंतु मित्रांनो, मला वाटतं सुरुवातीला सर्जाची आणि सर्जाचा जो पायरा होता ती गाडी फॉल झाली. परंतु मित्रांनो, त्या साईडने बघताय चिक्या आणि घोटचा सर्जा वाऱ्यासारखा मित्रांनो स्पीड लागला आहे गाडीला, खुल्ला असं गटपास केला आहे या गाडीने. आणि फायनलला सुद्धा चांगल्या चांगल्या गाड्यांना नक्कीच ही गाडी मित्रांनो टशन देईल, कारण तुफान अशी गाडी पळते चिक्क्याची आणि सर्जाची. आणि मित्रांनो, वेगाचा शेवट सर्जाची जरी हार झाली असली पब्लिकने तरी मधून जर सर्जा असता तरी वेगळा निकाल आपल्याला बघायला भेटला असता, चांगली लढत झाली असती. आणि सर्जा चिक्या गोट सर्जा घोटचा सर्जा भाऊ भाऊच आहेत, त्याच्यामुळे एक मैत्रीपूर्ण लढत आपल्याला बघायला मिळाली असती. परंतु गाडी फॉल झाल्यामुळे लढत आपल्याला बघायला मिळाली नाही. पुढच्या मैदानासाठी सर्जाला खूप खूप शुभेच्छा. व्हिडिओ आवडली असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो, आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.